नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
छत्री वाटपचा कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे कोणी बक्षीस समारंभ आहे तेही थोड्याच वेळात होणार आहे. तरी ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कुठे जायचं नाहीये. पुढच्या पाच ते दहा मिनिटात छत्री वाटप.
भाई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुमचं पुढील आयुष्य सुख, समृद्धी, आनंदी आणि
तर एक आपल्याला फोटो काढायचा आहे. चला ज्येष्ठ नागरिक शिंदे काका, लक्ष द्या, कोणाकोणाला छत्री नाही भेटत होते.
हो, सगळ्यांनी खोला का?
दहावी बारावीचे जे विद्यार्थी आले असतील त्यांनी कृपया इथे बाजूला यायचंय. दहावी बारावीचे विद्यार्थी आले असेल त्यांनी कृपया बाजूला यायचंय.
धन्यवाद आल्याबद्दल. आपण नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका जरा. धन्यवाद.
सर्वांनी एकत्र छत्र्या खोलायच्या आहेत, व्यवस्थित फोटो येईल असा.
सर धन्यवाद, धन्यवाद. ऐका, नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका कृपा करून.
अरे सॉरी सॉरी, जरा जरा मागे हो ना, मागे हो.
हाँ, पानी है ना, इसके लिए मैं पानी के लिए
आपको धक्का लगा ना.
नहीं, सॉरी सॉरी, कुछ बात नहीं.
थोडं लांब लांब उभं राहायचंय, व्यवस्थित कोणाच्या डोळ्यात काडी. यांच्याकडून सर्वांचे हार्दिक स्वागत. तसेच तुर्भे विभाग अध्यक्ष महाराष्ट्र निर्माण सेना चंद्रकांत मंजुळेकर साहेब यांच्या इथे आगमन झालेले आहे. त्यांच्या हस्ते इथे छत्री वाटप करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष दशरथ सुरवसे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. तसेच
आमचे निलेशभाई बाणखेले, उपशहर प्रमुख मनसे, यांना त्यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित झालेलो आहोत. निलेशभाईंच्या बाबतीत बाबतीत बोलायचं झालं तर एकदम निष्प्रभ माणूस, कुणाच्या हाकेला धावणारा, रात्री अपरात्री कधीही फोन करा, निलेशभाई स सर्वांच्या सेवेसाठी हजर असतात.
गार्डनमध्ये आग ब- गा- कुठला पण प्रॉ कुणाला प- प्रॉब्लेम आला तरी पण निलेशभाई धावून जातात आणि सर्वांना अगदी मनापासून, हृदयापासून म- मदत करतात. म्हणून आम्ही अ, आमच्या ओल्ड ग्रुपतर्फे त्यांना, मानवता ग्रुपतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य अ, उर्वरित आयुष्य चांगलं मेडिकल रहित जावो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही परमेश्वराचरणी पा प्रार्थना करतो.
ऐरोली लाफ्टर क्लबतर्फे निलेश भाईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, हीच आमची त्यांच्या चरणी इच्छा.
मनसेचे उपशहर प्रमुख निलेशभाई बाणखेले यांचा वाढदिवस साजरा होतो आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी अनेक वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच पद्धतीनं आज छत्र्या लोक ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या देणं, विद्यार्थ्यांना दहावी बारावीची पुस्तक वाटपात वाटप केलेलं आहे. किल्ले दर्शन हा एक कार्यक्रम आहे. असे अन्य कार्यक्रम या ठिकाणी आज होत आहेत. आज त्यांच्या विचाराशी समरस असलेले ज्येष्ठ नागरिक, जवान, प्रतिष्ठित नागरिक सर्व या ठिकाणी आलेले आहे. निलेशभाईचं बोलायचं म्हटलं हे खरा स्वच्छ राजकारणी माणूस आहे. अर्ध्या रात्री तुम्हाला उपयोगी पडणारा माणूस आहे. आमच्या आमचा एक तीनशे लोकांचा मानवताचा ग्रुप आहे. त्या मानवताला ग्रुप हँडल करताना एक सुंदर प्रकारे हँडल करतो, मार्गदर्शन देतो. परंतु या ठिकाणी राजकारणाचा कुठलाही संबंध न येता आम्हा सगळ्याला कवर करतो. म्हणून या ठिकाणी त्यांना आमच्या ज्येष्ठ नागरिकातर्फे, मानवता संघटनेतर्फे पुढील आयुष्य सुख, समृद्धी, भरभराटीचं आणि निरोग्यमय जावं अशी त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा करतो.
तसेच युवासेना ऐरोली विधानसभा प्रवक्ते.
अरे दादा, आम्हाला छत्री दे यार, इथे काय आम्ही पावसात भिजतोय.
अरे यांना एक एक छत्री दे ना पहिली.
काय?
हे धरतील ना एक एक. दे इकडे दे.
किशोर उर्फ अनुभाई आंग्रे यांच्या इथे आगमन झालं. हॅलो. तसेच ज्येष्ठ समाजसेवक सचिन आत्रे.
नवी मुंबईमध्ये ऐरोली विधानसभेमध्ये विविध प्रकारच्या पक्षाचे पदाधिकारी, समाजसेवक हे मित्र म्हणून एकामेकाच्या वाढदिवसाला येत राहतात आणि चांगले उपक्रम सगळेच राजकीय जे मित्र आहेत आणि सहकारी ह्या ऐरोलीमध्ये काम करत असतात, कारण ही गरजेचं आहे. कारण काय, ऐरोलीमध्ये, नवी मुंबईमध्ये गटर, मीटर, वॉटर याच्याबरोबर काही समस्या असतात, हॉस्पिटलांचे विषय असतात, शाळेंचे विषय असतात, काही ज्येष्ठ नागरिकांचे. अशा टायमिंगला आमचे मित्र अन्नूभाई आंग्रे, तसेच आमचे मित्र विशाल, जमीरभाई पटेल आणि प्रमोद शेठ असे सगळे मित्र आमचे सिद्धार्थ गायकवाड असे सह सहकारी आमचे सगळे आम्हाला वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला येतात. पण ह्या शुभेच्छाबरोबर या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं. त्या देण्यासाठी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप असू दे, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला आम्ही. गडकिल्ले ज्या महाराष्ट्राला आणि या भारताला ज्या विचाराचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गडकिल्ल्याची स्पर्धा असते दिवाळीमध्ये, त्या दिवाळीमधल्या स्पर्धांना त्यांना बक्षिसं ठेवलेली होती. असेच विविध कार्यक्रम आपण करत राहतो आणि ह्या नवी मुंबईतले सगळे राजकीय लोक एका मित्रासारखे, सहकार्यासारखे राहतात एकत्र.
या ठिकाणी तुम्ही गडकिल्ल्याचा उल्लेख केला. आज केंद्राने म्हणजे जगामध्ये सोळा किल्ल्यांना हे दिलेलं आहे, ऐतिहासिक हे दिलं, त्या संदर्भात तुम्ही काय?
वारसा नक्कीच गडकिल्ल्यांचा बारा गडकिल्ल्यांना आपल्या समावेश केलेला आहे आणि या जगामध्ये परत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा परत कळावा आणि या भारतातला तर लोकांना माहिती आहे, पण सात समुद्र पार आपला इतिहास कळतोय, आपल्याला स्वाभिमान अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर हे आपले बोलतात ना मोल्ले, आपल्या भारताचे बोलतात ना हृदय आपलं, आणि असं काही घडत असताना आपल्याला या गोष्टीचा आनंद आहे.
आज साधू संतांचा एक कार्यक्रम झाला, त्या साधू संतांनी असं सांगितलं की आज कितीही साधू संत होऊन गेले तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं कुणी नाही होऊन गेलेलं आहे. त्या संदर्भात
नक्कीच ना, साधू संत म्हणले म्हणले आपण त्यांना आता दैवत मानतो, म्हणजे ते बोलतात ना देवाचं स्थान झालं, त्याच्यामुळे साधू संत याच्या पुढं जाऊन छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुत्वाचे स्वराज्याचे रक्षक आहेत आणि भारताचे आपले रक्षक आहे, त्याच्यामुळे त्यांना कधी बी मानाचा मुजरा.
ऐरोली विधानसभेतील राजसाहेबांचे निष्ठावंत शिलेदार तसेच नवी मुंबई उपशहराध्यक्ष निलेश बाणखेले साहेब यांचा वाढदिवस इथे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षीसुद्धा ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आली. तसेच दहावी बारावीचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रत्येक वर्षी आपण दिवाळीला किल्लेदर्शन स्पर्धा घेतो, त्या किल्लेदर्शन स्पर्धेचं वाटपसुद्धा आपण या वाढदिवसानिमित्त केलं केलं. तसेच अराजकीय व्यक्ती असतील किंवा वि विविध पक्षातील जे व्यक्तिमत्व असतील, कारण निलेश बाणखेले यांचं व्यक्तिमत्व हे निरपक्षीय आहे. त्यांचे अनेक पक्षातले मित्र आहेत, ते वाढदिवसाला इथं आवर्जून येत असतात. यावर्षी अनेक पक्षातील जे नेते असतील, कार्यकर्ते असतील, अनेकांनी गर्दी केली होती. आणि मेन म्हणजे आमचे दिघा आणि ऐरोलीतले जे पदाधिकारी आहेत दरवर्षी योग्य नियोजन करतात आणि यावर्षीसुद्धा एकदम योग्य असं नियोजन दिघा आणि ऐरोलीतल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले आणि यावर्षीसुद्धा निलेश बाणखेले साहेब यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
वाढदिवसाच्या व्यतिरिक्त इतर दिवशी तुमचे उपक्रम काय असतात?
मेन म्हणजे राजसाहेबांनी जे सुरू केले नाका तिथे शाखा, त्याप्रमाणे आमचेसुद्धा सर्व जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक आमचं ॲडमिशन असतील, हॉस्पिटलचं बिल कमी करणं असेल, पगार न मिळणं असेल, जे पगार अडकतात ते काढून देणे असेल किंवा अनेक कामगारांच्या समस्या असतील, प्रत्येक वेळी आमच्या शाखेत आलेला माणूस हा कधीच निराश होऊन जात नाही. वर्षभर आमचे कार्यकर्ते हेच काम करत असतात. कुठलाही चोवीस इंटू सेवन असे आमची शाखा चालू असते. कधीही रात्री असं कुठलंही होणार नाही की आमच्या कार्यकर्त्यांना रात्री दोन वाजता फोन केला मात्र आमच्या कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही. तरी यापुढे ऐरोली विधानसभेत कोणालाही काही समस्या असतील, पगार अडकले असतील, हॉस्पिटलचं बिल कमी करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचे असतील किंवा अजून काही आपल्याला हेल्प लागेल, तर मी बाणखेले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना एकच आवाहन करेल, तुम्ही बिनधास्त आपल्या जवळच्या मनसेच्या शाखेत जा, आपल्याला सर्व प्रकारची मदत ही केली जाईल.